लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील राजकीय गणित बदललं आहे. महायुतीला मोठा धक्का बसला असून महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. स्ट्राईक रेटबद्दल बोलायचं झालं तर rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा सर्वाधिक आहे. याचा परिणामही आता दिसून लागला आहे, कारण अनेक नेत्यांची आता घरवापसी होत आहे. ajit pawar गटाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्येच त्यांना मोठा धक्का बसला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यातील सर्व राजकीय पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचे नेत्यांनी मतदारसंघांचे दौरे सुरू केले असून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह सोळा नगरसेवकांनी आज मोदी बागेत sharad pawar यांचीच भेट घेतली. लवकरच या सर्वांची घरवापसी होण्याची शक्यता आहे. हा अजित पवारांचा होम ग्राउंडवर मोठा धक्का मानला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ajit pawar यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ए वाय पाटील यांनी sharad pawar यांची भेट घेतली. पाटील यांना sharad pawar यांच्यासोबत पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar ajit pawar यांना मोठा धक्का देणार का, असा प्रश्न अनेकांना पडला. विशेष बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar यांच्या पक्षातील अनेक आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा sharad pawar गटातील नेते करत होते. कोल्हापूर येथील बिद्री कारखान्यावरील कारवाईनंतर ajit pawar गटाचे माजी आमदार के पी पाटील आक्रमक झाले आहेत. बिद्री कारखान्यावर राजकीय हेतूने कारवाई झाल्याचा आरोप करत माजी आमदार के पी पाटील यांनी मौन सोडलं. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या सांगण्यावरूनच हे कृत्य केल्याचा आरोपही त्यांनी केला. आबिटकर यांनी कारखान्याच्या प्रगतीत खोडा घातल्याचं पाटील यांनी म्हटलं होतं. मी आता निवडणूक रिंगणात त्यांच्या विरोधात उतरणार असल्याचं आव्हान पाटील यांनी दिलं आहे.